नमस्कार. लाडक्या बहिणींना जून जुलैच्या हप्त्याचे पैसे हे एकत्र येणार, 3000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये इथे जमा होणार आहे. लाडक्या बहिणीसाठी ते खूप महत्त्वाची माहिती आहे. जो जून महिन्याचा हप्ता आहे, हा जून महिन्याचा आणि जुलै महिन्याचा एकत्रित आपल्याला 1500 प्लस 1500 असे 3000 रुपये आपल्या अकाउंटमध्ये इथे जमा होण्याची शक्यता आहे. अजून पैसे जमा न झाल्याचे आता जून आणि जुलैचा हप्ता जो आहे हा एकत्र येणार असल्याची जी चर्चा सुरू आहे. मात्र अजूनसुद्धा जे आपण महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी अजून कोणतीही जी ऑफिशियली जी माहिती असते ती अजून दिलेली नाही. इथे महिना संपायला अवघे 6 ते 7 दिवस इथे उरले आहे. त्यामुळे आता असं होऊ शकते की जुलै महिना पुढचा आहे आणि जून आणि जुलै या दोन्ही महिन्याचे पैसे एकत्रित 1500 प्लस 1500 असे आपल्याला 3000 रुपये इथे येऊ शकतात. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे स्वतः घोषणा करून लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याची ती माहिती देतात. त्यानंतर हप्त्याचे पैसे महिलांच्या खात्यात इथे जमा केले जातात. परंतु अजून त्यांनी कोणतीही ती माहिती सांगितलेली नाही. ही फक्त आपण एक अंदाज सांगत आहोत की जून आणि जुलैचे जे पैसे आहेत ते एकत्रित आपल्याला भेटू शकतात. तर माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.